नमस्कार, मी झाडीपट्टी कलावंत Mukesh_Gedam. आज सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिनानिमित्त झाडीपट्टीतील आमचे समस्त कलावंत बंधू भगिनी, बॅकस्टेज आर्टिस्ट, संगीतकार, लेखक, झाडीपट्टी रंगभूमीसाठी योगदान देणारे नेपथ्यकार, डेकोरेशनवाले, आमचे वाहन चालक आणि झाडीपट्टीशी ज्याचा ज्याचा संबंध आहे, ज्यामुळे झाडीपट्टी समृद्ध होत आहे, त्या सर्वांना आज जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे झाडीपट्टीतील नाट्यमंडळ आणि आमच्या आम्हाला प्रेम देणारे आमचे रसिक मायबाप या सर्वांना आज झाडीपट्टी कलावंतांकडून रंगभूमी दिनाच्या, जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय झाडीपट्टी.